आदरणीय गुरुजन आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, इथे थांबणे नाही हे पुस्तक रमेश घोलप I A S यांनी लिहिलेलं आहे. घोलप सर लहान असताना घरच्या गरिबीमुळे आई दुसऱ्यांच्या शेतात कामाला जायची. झाडाला कापडाचा झोका बांधून छोट्याशा रमेशला त्या झोपी घालून काम करायची. घोलप सर दोन अडीच वर्षाचे असताना त्यांना पोलिओ झाला. आपल्या मुलांना अंगणात दुडू दुडू पळावं असं त्यांच्या आईला वाटायचं. त्यामुळे त्यांनी अनेक दवाखाने केले. त्यामुळे घोलप सर आपल्या पायावर चालू लागले. घोलप सरांचे वडील सायकल दुरुस्तीचे व्यवसाय करायचे. वडिलांना दारूचं व्यसन जडलं होतं. त्यामुळे घोलप सरांचे वडील देवाघरी गेले. घोलप सर बारावीत असताना त्यांना सायन्सला एकोणनव्वद टक्के मार्क्स मिळवले व डी चे शिक्षण घेऊन शिक्षक बनले. समाजकार्याची आवड असल्यामुळे घोलप सर त्यांच्या आईला निवडणुकीत उभे करतात, पण त्यांची आई व त्यांचे सहकारी निवडणूक करतात. त्यामुळे घोलप सरांचे मित्र रडू लागतात. घोलप सर त्यांना धीर देत म्हणाले, मित्रांनो, तुम्ही रडू नका. तुम्हाला मिरवणूक काढायची होती, गुलाल उधळायचा होता, पण ते आपल्याला काही करता आलं नाही. पण मित्रांनो, मी उद्या जातो आणि दोन वर्षाचा सायन्स होऊन गावात परत येतो. घोलप सर निश्चय करतात व दुसऱ्या दिवशी युपीएससीचा अभ्यास करण्यासाठी मुंबईला जातात. जिंकण्याच्या निश्चयानं जेव्हा गाव सोडलं होतं, जिंकण्याच्या निश्चयानं जेव्हा गाव सोडलं होतं, यशाच्या दिशेनं पहिलं पाऊल तेव्हाच पडलं होतं, पहिलं पाऊल तेव्हाच पडलं होतं. वर्षभरातून भरपूर अभ्यास करून you UPSC मध्ये घवघवीत यश मिळवतात, तर एमपीएससी मध्ये महाराष्ट्रात प्रथम येण्याचा मान मिळवतात. असा यांचा जीवन प्रवास या पुस्तकात मांडलेला आहे. हे पुस्तक मी वाचलेलं आहे, हे तुम्ही सुद्धा वाचा. धन्यवाद.